बिहार विधानसभा निवडणुकांच्या पहिल्या टप्प्यात संध्याकाळी 5 वाजेपर्यंत सुमारे 60% मतदान झाल्याची प्राथमिक माहिती. बेगुसराय इथं सर्वाधिक मतदान. देशाच्या घटनात्मक संस्थांवर आरोप करून काँग्रेस नेते राहुल गांधी भारताविरोधी आंतरराष्ट्रीय शक्तींचा अजेंडा राबवत आहेत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आरोप. आर्थिक अनियमितता झाली तर कारवाई झालीच पाहिजे, यावर सरकारमधल्या सर्व पक्षांचं एकमत. पुण्यातल्या कथित जमीन घोटाळ्याप्रकरणी कोणालाही पाठीशी घालणार नाही, मुख्यमंत्री. पार्थ पवार यांच्यावरच्या आरोपांची शहानिशा करणार, मात्र या प्रकरणाशी आपला दुरान्वये संबंध नसल्याचं अजित पवार यांचं स्पष्टीकरण. आत्मनिर्भर भारत हा भारताचा एकट्याचा प्रवास नाही, तर जागतिक सहकार्य आणि मूल्य साखळीत सहभागी होत परस्पर हितातून विकासाची संकल्पना, निर्मला सीतारामन. भारतीय नौदलाच्या जलक्षेत्र टेहळणीची क्षमता वृद्धिंगत करणारं इक्षक जहाज ॲडमिरल दिनेश त्रिपाठी यांच्या उपस्थितीत कोची इथं नौदलाच्या ताफ्यात दाखल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्या वंदे मातरम या राष्ट्रीय गीताच्या 150 वर्षांच्या स्मरणोत्सवाचं उद्घाटन. राज्यात 15 ठिकाणी वंदे मातरम गायलं जाणार. विश्वविजेत्या महिला क्रिकेट संघानं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची घेतली भेट. जगभरातले भारतीय तुमचा विश्वविजय साजरा करत आहेत, राष्ट्रपतींचे गौरवोद्गार. आणि ऑस्ट्रेलियात क्वीन्सलँड इथं झालेल्या T20 cricket सामन्यात भारताचा ऑस्ट्रेलियावर 48 धावांनी विजय. मालिकेत 2-1 अशी आघाडी.